राम राम मंडळी, काल pusegaonचं Hindkesari मैदान संपन्न झालं ना आपल्या तमाम बैलगाडा शौकीनांच्या समोर एक नवीन हिंदकेसरी जोडी रोमन आणि सरदार आली. खरंच मनापासून अभिनंदन करावंसं वाटतं रोमन आणि सरदार या नव्या कोऱ्या बैलजोडीचं, ज्यांनी हिंदकेसरी हा किताब स्वतःच्या नावावर केला मित्रांनो. आणि जरी काल रोमन आणि सरदार यांनी आपला दिवस गाजवला असला तरी तमाम बैलगाडा शौकीनांच्या असतील प्रेक्षकांच्या मनावर राज्य केलं ते मात्र एकाच जोडीनं, आणि ती जोडी म्हणजे नवम हिंदकेसरी bakasur, आणि ज्याला आपण आता दशम हिंदकेसरी bakasur सुद्धा म्हणू शकतो, असा bakasur आणि गोटकरांचा सर्जा. खऱ्या अर्थानं काल त्यांचं स्पीड होतं ते बघण्यासारखं होतं. जेव्हापासून पैऱ्यांचा चाललेला खेळ, अ, चालला होता तेव्हा कळत होतं की कधी bakasur नवीन पैरा आहे, पण खूप लोकं म्हणत होते की नाही गोटचा सर्जाच असायला पाहिजे, आणि झालंही तसंच. प्रेक्षकांच्या मनात जे होतं तेच मामांनी साध्य केलं. आणि जरी त्यांनी म्हटलं होतं की, अ, bakasur एक नवीन पायरा आहे, पण त्यांनी त्यांचा शब्द पाळला आणि प्रेक्षकांचं ऐकलं आणि गोटचा सर्जा हा मातब्बर बैल bakasur दिला आणि bakasur ही मातब्बर बैल, त्याच्यामुळंच त्यांना ते यश संपादन करता आलं. कालच्या मैदानामध्ये खऱ्या अर्थानं bakasur असेल आणि गोटचा सर्जा असेल, इतक्या ताकदीनं धाव घेतली गटाला, तेवढ्याच ताकदीनं धाव घेतली सेमीफायनलला, जबरदस्त लढत दिली आणि फायनलसाठी पात्रता मिळवली. आणि मित्रांनो खऱ्या अर्थानं काल फायनलचा तो थरार बघण्यासारखा होता. कडनं गाडी लागून सुद्धा bakasur आणि गोटचा सर्जाने इतका जबरदस्तरित्या फायनलचा प्रथम क्रमांक पटकवला. म्हणजे आपण जर निकाल बघितला तर निकालला शेवटच्या टप्प्यात थोडीशी गाडी गाडी म्हणजे फॉल झाली आणि, अ, लॉबी झाली, त्याच्यामुळे फक्त तो निकाल दिला गेला नसला तरी पण प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं ते म्हणजे फक्त आणि फक्त bakasurनं आणि सर्जानं असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. म्हणजे आपण, अ, जो निकाल दिलाय त्याचं नक्कीच समर्थन करतो. समर्थन करण्यामागं कारणही खूप आहे, तेही आपण बोलूयाच बोलूया. पण, अ, काल खऱ्या अर्थानं मन मात्र जिंकली, म्हणजे कारण तो निकाल इतका सुट्टा निकाल घेतला होता. जर आ, आपली चुकी आहे, म्हणजे असं म्हणायचं का चुकी म्हणायची की पब्लिक खऱ्या अर्थानं bakasurला जवळून पळ-, पळताना बघण्यासाठी गर्दी करतं आणि निकाल रेषेपाशी तीच गर्दी खऱ्या अर्थानं कालच्या त्या निकालाला थोडासा व्यत्यय ठरले असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. जर काल तिथं प्रेक्षक नसते आणि, अ, थोडेसे मागे असते तर नक्कीच जो निकाल होता तो खूप वेगळा होता आणि खूप सुट्टा होता आणि bakasurचा तो निकालाचा जो मार्ग होता तो खूप सोपस्कर होता. शेवटच्या टप्प्यात येऊन ती तिथं प्रेक्षक असल्यामुळे गाडी जराशी लॉबी झाली आणि तिथंच तो जो गेम होता तो जरासा फसला. आणि खऱ्या अर्थानं आपण, अ, त्यानंतर जेव्हा निकाल, अ, जाहीर झाला आणि रोमन आणि सरदार यांना प्रथम क्रमांक दिला आणि bakasur आणि सर्जाला उत्तेजनार्थ दहावा क्रमांक दिला, त्यानंतर खूप साऱ्या पोस्ट पडल्या, खूप साऱ्या, अ, गोष्टी व्हायरल केल्या जाऊ लागल्या आणि खऱ्या अर्थानं त्याचं आपण समर्थन नाही करायला पाहिजे. त्याला कारण खूप आहेत, आपण बोलूयाच. अ, खऱ्या अर्थानं त्या निकालाचं समर्थन का करावं, कारण, अ, गाडी प्र-, आत्तापर्यंत यात्रा कमिटी असेल, अ, बैलगाडा संघटना असेल, यांनी जी नियमावली दिली त्यानुसार खऱ्या अर्थानं मैदानं खूप जबरदस्तरित्या व्हायला लागलेत आणि ते पारदर्शकपणा प्रत्येक मैदानात दिसून येतो. कालच्या मैदानाबद्दल स्पेशली बोलायचं झालं तर, अ, आपण मा-, दुसऱ्याचं काय झालं ते बघण्यापेक्षा bakasur आणि सर्जाच्या बाबतीत नक्कीच प्रेक्षकांच्या त्या गर्दीमुळे थोडासा प्रभाव पडला आणि ते गाडी थोडीशी तासात गेली.
हे आपण मान्य करायला पाहिजे आणि त्याच्यामुळेच bakasur चा आणि सर्जाचा पहिला नंबर हुकला. जर आपण दोन हजार बावीसला थोडं दोन वर्ष मागं गेलो तर आपल्या सगळ्यांना माहीत आहे की दोन हजार बावीसमध्ये भारत आणि बाजी ही बैलजोडी होती ज्यांनी प्रथम क्रमांक पटकावला होता. अगदी सुट्टा निकाल घेत ती गाडी पहिल्या क्रमांकाची मानकरी होती, पण तिथंही ती गाडी लॉबी झाली होती, त्यांनी तास पलटी केला होता. त्यानंतर सलग दोन गाड्या ज्या होत्या भारत आणि बाजीनंतर ज्या दोन गाड्या होत्या त्यासुद्धा लॉ म्हणजे तास पलटी होऊन लॉबी झालेल्या आणि त्याच्यामुळे चौथ्या क्रमांकावर येऊन सुद्धा bakasur आणि सोन्या पन्नास पन्नास यांना याच कमिटीनं, याच आयोजकांनी, याच संघटनेनं प्रथम क्रमांक दिला होता. आणि खऱ्या अर्थानं तेव्हा जर आपण त्या निकालाचं समर्थन करतोय तर कालच्या निकालाचं पण आपण समर्थन करायला पाहिजे. हे एक माझं वैयक्तिक मत आहे, तुमचंही मत सांगा. कारण की खऱ्या अर्थानं तेव्हाही भारत असेल, बाजी असेल यांनी सुद्धा बघितलं समोर की आपली गाडी लॉबी झाली, त्यांनी कधी निकाला आक्षेप नाही घेतला. दुसऱ्या दिवशी ड्रोनचे व्हिडिओ पडल्यानंतर लोकांना ते कळालं की खरंच भारत बाजी असेल आणि इतर दोन ज्या गाड्या ज्या पहिल्या तीन आलेल्या त्या तिन्ही लॉबी आहेत आणि सोन्या पन्नास पन्नास आणि bakasur एवढीच गाडी सरळ आलेली आहे, त्यामुळे त्या गाडीला पहिला क्रमांक दिला आणि bakasur पहिल्यांदा पुसेगावच्या हिंदकेसरी मैदानातील ओरिजिनल हिंदकेसरी झाला आणि तिथून पुढे त्याचा प्रवास आत्तापर्यंत कंटिन्यू चालू आहे. ही गोष्ट आपण मान्य करायला पाहिजे. मग मग जर एवढी गोष्ट जर आपण मान्य करतोय तर कालचा निकालसुद्धा आपण सगळ्यांनी मान्य करायलाच पाहिजे. खऱ्या अर्थानं काल म्हणजे आता मगाशीच थोड्या वेळापूर्वी एक पोस्ट पाहिली मैदान रिपोर्ट या चॅनलवर की तिथं संतोष मामांची सुद्धा एक पोस्ट पडलेली आहे की त्यांनी सुद्धा या निकालाचं समर्थन केलं आहे आणि त्याला कारण म्हणजे सलग तीन वर्ष झालं bakasur या पुसेगावच्या हिंदकेसरी मैदानामध्ये गुलालात आहे आणि त्याचं त्यांना खूप समाधान आहे. खऱ्या अर्थानं त्यासाठी एक bakasur प्रेमी म्हणून मला सुद्धा खूप आनंद होतोय की bakasur कंटिन्यू गुलालात आहे. हां, थोडंसं दुःख जरा वाटलं की खऱ्या अर्थानं निकाल खूप वेगळा असायला पाहिजे होता, पण तिथं पण तो लॉबीचा जर विषय नसता तर तो निकाल आपल्याला क्लिअर कट मिळालाही असता. म्हणजे तो एक डोक्यात ठेवून जर तो निकाल दिला असता तर एखाद्या गरिबाच्या बन बैलावर अन्याय झाला असता, अशा सुद्धा पोस्ट पडल्या असत्या, त्याचं सुद्धा आपण समर्थन करू शकलो नसतो. त्यामुळे जी गोष्ट झाली ती सुद्धा मान्य करणं खूप गरजेचं आहे. बकासुरने या या माध्यमातून इतकं कमवलंय ते कालच्यापासून दिसून आलं की बकासूरवर प्रेम करणारे किती आहेत. तुम्ही असेल, मी असेल, असे अनेक आणि लाखो bakasur प्रेमी त्याच्या पाठीशी तेवढ्याच ताकदीने उभे आहेत. त्यामुळं दशम हिंदी हिंदकेसरीच काय त्याच्यापेक्षा मोठे किताब घेण्यात तो कधीच कमी पडणार नाही, कारण एका मैदानानं तो काही कमी पडला नाही. कारण बोलतात ना की शेर एक शिकार से बुढा नाही हो जाता, तसंच काहीसं बकासूरच्या बाबतीत आहे. कारण त्यानं ती गोष्ट अचीव केलेली आहे आणि इथून पुढे तो अचीव करणार आहे. नक्कीच मनापासून अभिनंदन करावं वाटतं गोटच्या सर्जाचं आणि बकासूरचं की जबरदस्त धाव घेतली, कडनं पळून त्यांनी पहिल्या क्रमांकापर्यंत मजल मारली होती. फक्त तो निकाल लॉबी नाही झाला पाहिजे होता. झालं गेलं सोडून द्या. खऱ्या अर्थानं काही झालं तरी कालच्या मैदानामध्ये पुसेगावच्या हिंदकेसरी मैदानामध्ये आपल्या मनावर राज्य केलं, तमाम बैलगाडा शौकीनांच्या मनावर राज्य केलं ते म्हणजे bakasur आणि सर्जा या जोडीने. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. म्हणजे माझं वैयक्तिक मत मानतोय, तेवढंच राज्य केलं mathur आणि cocktel या जोडीनं सुद्धा. म्हणजे रोमन सरदार सरदार जरी पहिल्या क्रमांकावर असेल तर दुसऱ्या क्रमांकावर असलेली गाडी mathur आणि स जी cocktel जी गाडी होती ती सुद्धा जबरदस्त धाव घेत तिथपर्यंत दाखल झाली होती आणि त्यांनी सुद्धा जबरदस्त निकाल घेतला होता. अगदी इंचाभरचा तसुभराचा फरक आहे. मग तिथं जर आपण निकालात असं म्हटलं असतं mathur cocktailच निकाल द्या पहिला क्रमांक, तर तेही चुकीचं होतं, कारण तसूभर अंतरानं सरदार आणि रोमनची गाडी जी होती ती पुढंच होती, त्यामुळे त्यांना पहिला क्रमांक दिला. त्यामुळेच नक्कीच या कमिटीचं आपण स्वागत केलं पाहिजे. दिलेला निर्णय कोणताही असो, खऱ्या अर्थानं पंचांचा निर्णय हा अंतिम असतो असं म्हटलं जातं. जेव्हा हा निकाल दिला तेव्हा मी पहिल्यांदा ती यात्रेची पंपलेट काढली आणि ती पंपलेट बघितली, त्यामध्ये स्पष्ट लिहिलं होतं की लॉबी टचला निकाल दिला जाणार नाही. मग मलाही वाटलं नाही, मग आपण काय बोलू शकत नाही. तर मी ती पंपलेट पहिली बघितली की पंपलेटमध्ये काय लिहिलं आहे, गाडी फॉल झाल्यानंतर तास पलटी झाल्यावर की लॉबी टचला, तर त्यात पंपलेट जी आहे पुसेगावच्या यात्रा कमिटीची त्यामध्ये क्लिअर कट लिहिलं होतं की लॉबी टचला निकाल दिला जाणार आणि त्याआधीसुद्धा त्यांनी भरपूर वेळा सांगितलं होतं. त्यामुळे नक्कीच आपण या निकालाचं समर्थन करायला पाहिजे. आणि जरी आपण bakasur प्रेमींना जरी मनात दुःख जरी असलं तर ते दुःख बाजूला सारावं. अहो ते नवम हिंदकेसरी bakasur आहे आणि दशम होणं त्याच्यासाठी अवघड नाही आहे, तो सहजरित्या पार करेल या मैदानात नाही तर पुढच्या येणाऱ्या मैदानामध्ये नक्कीच नक्की. आणि एखाद्या मैदानानं जरी तो कमी प- म्हणजे मागं जरी गेला गेला असता, म्हणजे काल तो मागं गेलाच नाही, काल तो पुढंच होता सगळ्यांच्या, पण तरी पण आपण सगळं त्याच्या ताकदीशी तेवढ्याच ताकदीने उभं राहायला पाहिजे. तुमचं मत काय ना स्पष्टपणे कमेंट करून नक्की सांगा. चालते तर राम राम, चला.